नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आपण बघणार आहोत माती परीक्षण पूर्ण माहिती. माती परीक्षण म्हणजे काय? माती परीक्षण म्हणजे तुमच्या शेतातील मातीचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवणे. या तपासणीतून मातीमध्ये कोणती अन्नद्रव्ये कमी आहेत किंवा जास्त आहेत हे समजते. तसेच जमिनीचा सामू आणि क्षारता किती आहे याची माहिती मिळते. माती परीक्षण का करावे? अचूक खत व्यवस्थापन. माती परीक्षणामुळे कोणत्या खताची गरज आहे हे समजते. त्यामुळे तुम्ही फक्त आवश्यक तेवढीच खते वापरू शकता. पैशाची बचत होते. अनावश्यक खते वापरण्याचा खर्च टाळता येतो. उत्पादनात वाढ होते. जमिनीला आवश्यक असलेले अन्नद्रव्य मिळाल्याने पिकाची वाढ निरोगी होते आणि उत्पादनही वाढते. जमिनीचे आरोग्य, जमिनीतील कमतरता वेळीच समजतात व त्यावर उपाययोजना आपल्याला करता येते. तर माती नमुना कसा घ्यावा? माती नमुना घेण्यासाठी योग्य पद्धत आहे. त्यासाठी जागा निवड. शेतातील उंच सकल बांधाजवळची किंवा पाण्याचा निचरा होणारी जागा पाहिजे. निचरा होत नसलेल्या जागा टाळा. संपूर्ण शेतातून वेगवेगळ्या ठिकाणाहून म्हणजे पाच ते सहा वेगवेगळ्या जागावरून व्ही आकाराचा खड्डा करून माती घ्या. त्यातून पंधरा ते वीस सेंटीमीटर एवढा खोल खड्डा खदावा. नंतर नमुना गोळा करणे. प्रत्येक ठिकाणून घेतलेली माती एकत्र मिसळा. या मिश्रणातील दगड, गवत, कचरा काढून टाका. या मिश्रणातील मातीचा ढीग चार भाग करून समोरासमोरील दोन भाग काढून टाका आणि ही प्रक्रिया पुन्हा करा. असा अर्धा किलोचा नमुना राहिल्यावर तो नमुना एकत्र करून घ्या आणि नंतर नमुना प्रयोगशाळेत पाठवा. तर मातीचा नमुना स्वच्छ कापडी पिशवीत भरून घ्यायचा. पिशवीवर तुमचे नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक आणि पिकाचे नाव लिहायचं आणि हा नमुना जवळच्या माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये नेऊन द्यायचा. नंतर एक महिन्यानंतर आपल्याला त्याचा अहवाल मिळतो. तर तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.